नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोखी दिशा भाग सत्तरमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी मुलुंड येथील mahakavi kalidas natyagrih येथे आलेलो आहे. बघूया कुठलं नाटक लागलं आहे ते. हे जे समोर दिसत आहे आपल्याला ते नाट्यरसिकांना बसण्यासाठी नाटक सुरू होण्याची जागा आहे. तर चला तर मित्रांनो, व्हॅक्यूम क्लीनर नाटक हे आज मी पाहणार आहे. तर हळूहळू आता मी ठिक तिकीट विक्री जिथे होते तिथे तिकीट काढायला जाणार आहोत. आणि हा जो सरळ जो रस्ता जातो तो तो स्विमिंग पूलच्या दिशेने जातो. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, हे नाट्यमंदिर आहे ते प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलात आहे. आणि ह्या इथे जे स्विमिंग पूल आहे तिथे लहान मुलं लोकांना माफक दरात स्विमिंग शिकवलं. मित्रांनो, हा आहे नाट्यगृहाच्या बाहेरील परिसर. आपण पाहू शकता हिरवेगार झाडे लावलेली आहेत. बाजूला सुंदरशी एक बिल्डिंग तयार होत आहे. आपण जर नाटक पाहण्यासाठी टू व्हीलर करून आला असाल तर इथे पार्किंगची पण व्यवस्था आहे, बसण्याची पण व्यवस्था आहे. आणि हे समोर तिकीट्स काढण्यासाठी आपले रसिक मायबाप आलेले आहेत. तर मित्रांनो, नाटक सुरू व्हायला अर्धा तास असल्यामुळे आजूबाजूचा परिसर फिरून घ्यावा असं मला वाटते. तर मी असं ऐकलं होतं की या इंदिरा गांधी क्रीडा संकुलात एक मोठं भव्य असं स्विमिंग पूल आहे. तर मी आता तिथे जात आहे. थोड्याच वेळात हा आजूबाजूचा परिसर, छानसे सुंदरसे झाडं लावलेले आहेत. आणि इथे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इथे गणपती बाप्पाचं पण सुंदर असं मंदिर आहे. ते आपण थोडा ह्या समोर जो रस्ता त्या राईट साईडला आहे गणपतीचं मंदिर. तर थोडा इथे चांगलं चांगलं आतमध्ये गणपतीची मूर्ती कसली, आम्ही आत गेलो होतो ना, गणपतीची मूर्ती किती हो आतमध्ये प्रोग्राम असतो, इथे प्रोग्राम ठेवतात ते लोक त्याच्यात. ते का स्विमिंग पूलची बिल्डिंग ही सगळं आहे. गाळणे, दुचाकी वाहनाला गाळणे देतील ना बघायला, आपण जाऊ शकतो आपण. आज जर असेल तर आपल्याला बघायला पण भेटेल, भेटेल ना बघायला. उघडलं नाही म्हणून मुंबई क्रीडा आणि कला तलाव, तरण तलाव बंद आहे. साडेचारला उघडलं. दुपारचं बंद ठेवतात मला वाटतं, साडे संध्याकाळी उघडेल वाटतं. बापरे, केवढी मोठी टाकी आहे.
या मंदिरात येऊन असं भरपूर प्रसन्न वाटतं आहे. म्हणजे देवळात एक प्रकारची शांतताच असते, म्हणून तर लोक देवळात मंदिरात येतात ते शांततेसाठी, मनशांतीसाठी. हे महाकवी कालिदास नाट्यगृहाजवळील हे श्री वल्लभ विनायक मंदिर आहे. आणि हे समोर जे दिसते ते स्विमिंग पूल म्हणजे तरण तलाव आहे, जलतरण आहे. हे मंदिर आहे, ही मंदिराची घंटा आहे. कन्नम शीर्षायम गौरीपुत्र विनायक भक्तवासे स्वरदायुष्य निधे सिद्धे. गणपती बाप्पाचं मंदिर आता आपण बघितलं. आता आपण हे जुनं झाड आहे, हे वल्लभ विनायक शंकराची पिंड आहे. फोटो काढ, हा मी काढतो बंद.
महाकवी कालिदास यांची मूर्ती आणि महाकवी कालिदास यांचे जीवनचरित्र आणि या जीवनचरित्रावर आधारित कॅन्टीन पण आहे बघ, खायचं हे आहे, खाऊ आहे तिचं हे चांगलं प्रशस्त आहे मस्तपैकी. व्हॅनिला आईस्क्रीम पण आहे, मलाई चिक्की. हां थांब थांब.